सोलापुरातील यशस्वी उद्योजक संजय कंदले यांचा वाढदिवस शनिवारी पाच ऑक्टोबर रोजी मोठ्या थाटामाटात पार पडला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे संचालक, सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट पक्षाचे सरचिटणीस, भांडेगल्ली व्यापारी असोसिएशनचे उपाध्यक्ष संजय मधुकर कंदले यांचा जन्म सन एकोणीसशे सहासष्टमध्ये सोलापुरात सर्वसामान्य कुटुंबामध्ये झाला. महापालिका छत्तीस नंबर शाळेत त्यांचं इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतचं शिक्षण झालं. त्यानंतर इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतचं माध्यमिक शिक्षण दिगंबर जैन गुरुकुल प्रशालेत झालं. परिस्थितीची साथ नसल्यानं आणि कौटुंबिक जबाबदारीमुळं पुढचं शिक्षण होऊ शकलं नाही. भांडेगल्लीत वडिलांचा भांड्यांचा व्यापार आणि भांड्यावर नाव टाकणं या व्यवसायात ते वडिलांना मदत करू लागले. पुढे सन एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णव या कालावधीत त्यांनी इतर दुकानांमध्ये नोकरी करत असताना स्वतःचा भांड्यांचा छोटासा व्यवसाय चालू केला. दरम्यान भरपूर मेहनत घेत त्यांनी भांडेगल्लीमध्ये मित्रांच्या सहकार्यानं सन एकोणीसशे पंच्याण्णवपासून मोठ्या प्रमाणात व्यवसायात यश मिळवलं. त्यानंतर भांडेगल्लीमध्ये काळे पेंटर यांचं दुकान खरेदी करून संजय कंदले यांनी मोठ्या प्रमाणात भांड्यांच्या व्यवसायात यश मिळवलं. या व्यवसायात त्यांना आईवडिलांची मोलाची साथ आणि आशीर्वाद लाभले. त्यामुळंच ते मोठ्या प्रमाणात यशस्वी उद्योजक म्हणून नावारूपास आले. सन दोन हजारमध्ये संजय कंदले यांनी राजकारणात सक्रिय सहभाग घेऊन गोरगरिबांच्या अडचणी सोडवण्याच्या कामात स्वतःला झोकून दिलं. याचबरोबर त्यांनी समाजकार्यात हिरिरीनं भाग घेतला. दरम्यान त्यांची सोलापुरातील चिंतामणी पार्श्वनाथ जैन मंदिराच्या ट्रस्टीपदी निवड झाली. आपल्या सहकारी व्यापाऱ्यांना आणि गरजू लोकांच्या समस्या आपल्या सहकारी व्यापाऱ्यांच्या आणि गरजू लोकांच्या समस्या त्यांनी सोडवल्या. या त्यांच्या कार्यामुळं सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सच्या संचालकपदी त्यांची निवड झाली. दरम्यान सोलापुरातील यशस्वी उद्योजक संजय कंदले यांचा वाढदिवस शनिवारी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्यावर विविध क्षेत्रातील शेकडो मान्यवरांनी शुभेच्छांचा भरभरून वर्षाव केला. समस्त मित्रपरिवार आणि संजय एंटरप्राइजेस तसंच कैलास कांबळे, सुरेश ओव्हाळ, विजय सोनार, शिवाजी तळभंडारे यांनी त्यांना वाढदिवसानिमित्त मनापासून शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर जैन कासार प्रतिष्ठानचे महावीर दुरुक्कर, हुकुमचंद हेसे, कांतीलाल नळे, धन्यकुमार बिराजदार, सचिन पाटील, बाबुराव वांगा, महावीर काळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सोलापूर शहर प्रमुख भैया धाराशिवकर, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, जी एम ग्रुपचे अमोल सावंत, अश्विन सोनवणे, रोटी बँकेचे संस्थापक जुबेरभाई, आस्था रोटी बँकेचे संस्थापक अध्यक्ष विजय छंचुरे, भांडेगल्लीतील व्यापारी वर्ग आणि मित्रपरिवार, चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजीव राठी, धवलभाई शहा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा जैन गुरुकुल प्रशालेचे वर्गमित्र महेश गादेकर, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, विजय पुकाळे, संजय शिंदे, ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड, दिगंबर जैन गुरुकुल प्रशाला सन एकोणीसशे ब्याऐंशी इयत्ता दहावी बॅच अर्थात डी जे ग्रुपची सर्व मित्रमंडळी, आप्पा तळभंडारे, कैलास कांगळे, पिंटू ओव्हाळ, शिवाजी सोनार, नझीरभाई विजापूरवाले यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी, नातेवाईकांनी, मित्रमंडळींनी, स्नेहीजनांनी सोलापुरातील यशस्वी उद्योजक संजय कंदले यांच्या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देऊन पुढील यशस्वी वाटचालीसाठी अभिष्ट चिंतन केलं. दरम्यान संजय कंदले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून संस्थापक जुबेरभाई संचलित रोटी बँकेच्या वतीनं गोरगरीब, निराधार, गरजू लोकांना अन्नदान करण्यात आलं.